नमस्कार मित्रांनो आज पुन्हा एकदा आपलं मराठी तडका या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे चला तर मित्रांनो आज आपण ऐकू तर माहूरगड निवासिनी रेणुका मातेची कथेबद्दल तर कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा नोटिफिकेशनला प्रेस करा ज्यामुळे आपल्याला आपल्या, आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहतील मित्रांनो पूर्ण कथा ऐकण्यासाठी माझ्यासोबतच राहा तर चला मित्रांनो आता पूर्ण कथा ऐकू रेणुका म्हणजे एकविरा आणि एकविरा म्हणजेच रेणुका असा उल्लेख पुराणात सापडतो दैवत्व एक असले तरीही त्या दोन्ही देवीची नावे व स्थान वेगवेगळे आहे आणि आता दोन्ही ही शक्तीस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे दोन्ही स्थळांची एक वेगळी ओळख आहे वेगळी प्रचिती आहे कारल्याची आई श्री एकविरा म्हणून तर माऊरची श्री रेणुका म्हणून प्रसिद्ध आहे सर्वत्र देवीची विविध नावे असली तरी शेवटी ही सर्व देवी पार्वतीचीच रूप आहे राजा रेणू काशीत राज्य करीत होता त्याच्या पत्नीचे नाव भागवती ती दुर्गेची नेहमी उपासना करीत असे राजा राणीला बरेच वर्ष मूल नव्हतं त्यासाठी त्यांनी पुत्रकामेशी यज्ञ केला त्या यज्ञाचे फळ म्हणून त्याला एक मुलगी झाली ती चैत्रशुद्ध पंचमी शुक्रवारी जन्मली राजाचे नाव रेणू असल्याने मुलीचे नाव त्यांनी रेणुका ठेवले रेणुकेचे पाळण्यातील नाव कमली असे होते ती दिसायला फार सुंदर होती पुढे ती मोठी झाल्यावर राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरविले स्वयंवरासाठी तिन्ही लोकातून अनेक मान्यवर मंडळी आली अनेक राजे महाराजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित झाले स्वयंवर उपवर रेणुकेने जमदग्नी ऋषींना वरले आणि त्यांना वर्माला घातली रेणुकेला पाच मुलं झाली त्या पाचांची नावे रुमावंत सुशेषा वसू विश्वासू आणि परशुराम अशी आहेत एका दिवशी रेणुका नदीवर गेली असता तिला तिकडे चित्ररथ नामक गंधर्व आपल्या प्रियसीसोबत जलक्रीडा करताना दिसला ते अतिशय मादक दृश्य पाहून माता रेणुका हरून गेली तिकडे ऋषी जमदग्नी रेणुकीची बराच वेळ वाट पाहत होते आपल्या प्रतिव्रता पत्नीला का उशीर झाला म्हणून शकु शंकाकुल ऋषी यमदग्नीने आत्मज्ञानाने पाहिले घडलेला प्रसंग त्यांच्या ज्ञानात आला त्यामुळे त्यांचा राग अनावर झाला ते संतापले त्या अपराधाची शिक्षा म्हणून जमदग्नी ऋषींनी रेणुकेस आईस ठार मारण्याची आज्ञा आपल्या चार मुलांना केली चारही मुले मातृभक्त असल्यामुळे त्यांनी आज्ञा नाकारली त्यामुळे जमदग्नी आणखीनच चिडले त्यांनी आपल्या चारही मुलांना शाप देऊन अग्नीने जळून भस्म केले तेवढ्यात बाहेर गेलेला परशुराम तेथे ते आला त्यांनी झालेला प्रकार परिस्थिती बारकाईने पाहिली आणि रामाने वडिलांची आज्ञा शीरसावज्ञ मानून आपल्या परशूने आईचे धड वेगळे केले परशुरामाने केलेल्या धाडसावर ऋषी खुश झाले त्यांनी परशुरामास वर मागण्यास परशु सांगितले आपल्या आईवर आणि भावांवर असलेल्या प्रेमापोटी त्यांनी आपल्या आईस व भावंडांना जीवनदान देण्यास सांगितले परशुरामाची विचारशक्ती ऋषींना आवडली त्यांनी परशुरामाची इच्छा पूर्ण केली मृतबंधू जिवंत झाले मात्र रेणुकाचे मस्तक छिन्न विच्छिन्न झाले होते त्यामुळे परस्त्रीचे मस्तक जोडून रेणुकेस जीवनदान दिले या त्या कार्याची नोंद साऱ्यांनीच घेतली म्हणून परशुराम हे नाव अलौकिक झाले रेणुका आपल्या संसारात पुन्हा मग्न झाली रेणुकेस एक बहीण होती तिचा नवरा सहस्त्रार्जून हा नर्मदा काठचा महिष्मती नगरीत राज्य करीत होता एकदा सहस्त्रार्जून राजा सैन्यासह भ्रमंती करीत असताना त्याला भोजनाचे आमंत्रण रुची जमदग्नीने पाठविले राजा व राजाची सेना थकून आश्रमात आली ऋषींनी त्यांचे स्वागत केले आश्रमातील जेवून ते तृप्त झाले राजाला जेवण खूप आवडले त्यांनी चौकशी केल्यावर कळले की आश्रमात कामधेनु आहे सहस्राजुनाने लोभाने कामधेनू मागितली पण ऋषी जमदग्नीने जप तप व सामर्थ्याने कामधेनू मिळवली होती त्यामुळे ती कशी देणार हे शक्य नाही म्हणून सांगितले राजा हट्टाला पेटला आपल्या सैन्याच्या जोरावर युद्ध करून कामधेनू मिळवण्याचा प्रयत्न केला परंतु कामधेनूच्या शक्तीने सहस्रजुनास पिटाळून लावले राजाने पळ काढला पण त्यामुळे राजा खूप चिडला राजाचा झालेला पराभव त्याला सहन होईना म्हणून डाव धरलेल्या सापासारखा राजा सहस्रजुनाने जमदग्नी ऋषींच्या आश्रमावर अचानक बोल केला अचानक झालेल्या हल्ल्यात ऋषी जमदग्नीचा वध केला नंतर मेहुनी रेणुकेवर एकवीस वार केले त्यावेळी परशुराम तिथे नव्हता परशुराम आल्यावर त्याला ते दृश्य दिसले ते फार विचित्र होते आश्रमाची पडझड झाली होती सर्व परिसर अस्तव्यस्त झाला होता तर एका बाजूला जन्मदात्या पित्याचे प्रेत पाहून परशुराम निशब्द झाले तेव्हा माता उद्गारली हे क्षत्रिय सहस्रजुना माझा पराक्रमी राम एकवीस वेळ ही पृथ्वी निशस्त्रिय करेल परशुरामाने आपल्या आईची इच्छा व दिलेला शब्द पाडला पाडता त्यांनी असं वचन दिलं की मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करेन परशुरामाने कावड धरून एका बाजूला जखमी आई तर दुसऱ्या बाजूला पित्याचे प्रेत घेऊन तो पित्याच्या अंतविधीसाठी तो पवित्र भूमी शोधत निघाला सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी माहूर गंगेच्या तीरावर नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यात पोहोचला हाच परिसर आपल्या पित्याच्या अंतविधीसाठी योग्य समजून मृत पित्यास अग्नी दिली माता रेणुका त्यात सती जाण्यास निघाली आपली माता आपल्याला सोडून सती चालली आहे हे परशुला मला पावेनसे तो फार दुःखी झाला त्याला तो क्षण आठवला वडिलाच्या सांगण्यावरून आपण आपल्या आईचे शिरच्छेद केले होते पण वडिलांनी दिलेल्या वरामुळे ती पुनर्जीवित झाली पण आताचा प्रसंग वेगळा होता आई रेणुका माता जखमी अवस्थेत होती आणि वडील मरणावस्थेत आणि त्यातही आई सती चालली होती एकाच वेळी इतके दुःखद प्रसंग परशुरामावर आले त्यामुळे तो व्याकुळ झाला रेणुकेने आपल्या मुलाचे मन जाणलं तिने त्याला खूप उपदेश केले त्यामुळे परशुराम तिरावला मातेच्या आज्ञेने त्यांनी पित्याच्या चितेस अग्नी दिली नंतर त्याच तितेत आपली आई सती जाणार हृदभेदक तो प्रसंग पाहायला लागू नये म्हणून परशुराम तेथून निघून गेला सहा दिवसांनी माता पित्याचे क्रियाकर्म करण्यासाठी माहूर येथे आला प्रत्यक्ष दत्तात्रयांच्या हस्ते शास्त्र विधी पार पडले गडावरील प्राचीन मंदिरात रेणुका अर्थात एकविरा देवीची मूर्ती आहे मातेची स्मृती म्हणून परशुरामाने ही मूर्ती स्थापन केली आईला दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी परशुराम शंकराकडे शस्त्र अस्त्र विद्या शिकण्यासाठी गेला तिथे त्याने तलवार धनुष्य बाण बालपेक परशु चालवण्यात प्रावीण्य मिळवले त्याने स्वबळावर स सव... सौन्य उभे केले आणि पहिले आक्रमण महिष्मती नगरीतील राजा सहस्रार्जुनावर केले त्याचा नितपात करून इतर समाजद्रोही वीस राजांना त्याने पराभूत केले आपल्या परशूने परशुरामाने प्रचंड पराक्रम केले आणि खऱ्या अर्थाने रामाचा तो परशुराम झाला याचवेळी गणपती व परशुरामांचेही युद्ध झालं आहे परशुरामाची श्रीरामाची भेट झाल्यावर परशुराम संन्यासी तपस्वी झाले परशुरामाने जिंकलेली सर्व भूमी एका अज्ञात कश्यप ऋषींना अर्पण केली व प्राचीन मार्ग कोकणात उतरला असावा त्या घाटात दोन तांदळा आहेत एका एक परशुरामाचा तर दुसरा कोकणदेवीचा माहूर येथील डोंगरावर उंच जागी रेणुका देवीचे मंदिर आहे देवळात जाण्यासाठी बाराशे ते पंधराशे पायऱ्या चढून वर जावं लागतं गाभाऱ्यात तांदळा दगडातली शेंदूर चर्चित मूर्ती आहे त्यावर चांदीचा टाप लावला आहे बौटकीवर सिंह कोरला आहे देवीचे रूप उग्र स्वरूपाचे दिसते मंदिराच्या बाजूलाच महालक्ष्मी व तुळजाभवानी ही दोन मंदिरे आहेत एका गौरीच्या शिखरावर श्री दत्ताचे स्थान आहे मंदिरात दत्ताची एकमुखी मूर्ती आहे बाजूला तीर्थ नावाचे कुंड आहे तेथेच परशुरामाने आई वडिलाची अंत्यक्रिया केली असे सांगतात रेणुका हीच परशुरामाची आई तिचे तिचे दुसरे नाव एकवीरा आईच्या आठवणीने उचंबलून आलेल्या मनाने परशुरामाने कडे कपारीत बाण मारला त्या ठिकाणी देवी प्रकट झाली अशी आख्यायिका आहे महाभारतात रेणुकेची उत्पत्ती कमलापासून झाली असे दिली आहे त्यावरून तिला कांबली हे नाव आले असावे तसेच रेणुका हे विदर्भ राज्याची मुलगी असे कालीपुराणात सांगितलेले आहे तर मित्रांनो मावरगडची रेणुका मातेची कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा आणि तुम्हाला अशा दैविक कथा जर ऐकायची असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ आवडले असल्याच चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि घंटीला प्रेस करा त्यामुळे आपल्याला आपले, आपले नोटिफिकेशन येत राहतील तर धन्यवाद मित्रांनो